Update India T V, हर खबर सच्चाई की.
वणी शहरातील प्रदूषण मुक्त करून वणीला नवी दिशा देण्याकरिता वणी नगर परिषदेवर शिवसेना शिंदे गटात भगवा फडकणार. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. वणी शहराला प्रदूषणमुक्त तसेच मुबलक पाणी व इतर सोयी सुविधा तसेच वणीचे नाव महाराष्ट्रात झळकेल याकरिता वणी नगर परिषदेवर शिवसेना शिंदे गटात भगवा फडकणार. याकरिता आपले मतदान रूपी मतदार रूपी मतदान करून वणी नगर परिषदेवर शिवसेना शिंदे गटाचा भगवा फडकवा. आज मी माझ्या लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी आलो आहे. माझ्या लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपयेही भेटत राहणार. आज मी वणीतील प्रदूषण बघितले, मी खूप दुःखी झालो, पण वणीचे प्रदूषण मी चोवीस तासात मोकळे करून वणीला प्रदूषणमुक्त केल्याशिवाय राहणार नाही. यावेळी मंचावर संजय राठोड, पालकमंत्री यवतमाळ जिल्हा, हरिहर लिंगणावर, विजय चोरडिया जिल्हा संघटक तसेच शिवसेना शिंदे गटाचे यवतमाळ जिल्ह्यातील सर्व नेते उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी ओम माहोरेसह वणी शहर प्रतिनिधी धनंजय भोयर.